ऍडमिट आहे. म्हणून म्हटलं आम्ही आता सध्या व्हाईस chancellor आंना भेटलो. कालच्या घटनेचा आम्ही आमच्याही कृषी विद्यापीठ कर्मचारी असोसिएशनच्या वतीनं निषेध केला आणि कालच्या घटनेमध्ये जे जे लोक दोषी असतील, जे अधिकारी दोषी असतील, जे प्राध्यापक दोषी असतील त्यांच्यावर कारवाईची सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे. आणि आम्ही आता नुकतंच आता निवेदन सुद्धा तयार करून आम्ही व्हाईस chancellor ला देणार आहे आता किंवा येत्या बुधवारपर्यंत जर कालच्या घटनेमध्ये जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर जर कारवाई होत नसेल तर आम्ही बुधवारी काम बंद आंदोलनाचा आम्ही शासनाला आपलं प्रशासनाला इशारा दिलेला आहे. Thank you.
शासन निर्णय चोवीस ऑगस्ट दोन हजार अठराचा कृषी व पदुमचा, त्यानुसार वीस सप्टेंबर दहाचे परिपत्रक रद्द केलेले आहे आणि लाभ संबंधित वसूल करण्यात यावे, दिलेले लाभ असं असं पत्रक आहे. त्या पत्रकानुसार शासनाने सेक्रेटरी कृषी व पदुम यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराने टाइमटेबल ठरवून दिले आहे. त्यानुसार एकतीस बारा अठरापर्यंत सगळ्यांची वसुली करायची आहे. वेतन मिळेल, किमान वेतन मिळेल याची दक्षता घेऊन कमीत कमी कालावधी वसूल करण्यात यावे, करण्यावर वसुली आहे. त्यानुसार मी दिनांक एकवीस बारा व आठ दोन एकोणीसला मिटिंगा घेतल्या. तुम्ही जे म्हटलं आहे छुपा डी डी ओंच्या, डी डी ओंना सांगितलं सर्व्हिस बुक येऊन सर्व्हिस बुक घेऊन सगळे परिपत्रकं सर्व्हिस बुकासह वसुलीचे आदेश आणावे म्हणून, परंतु इथे कोणी वसुलीचे आदेश काढले नाही. त्यामुळे व्हीसींनी माझ्यावर मानसिक दबाव आणला की मॅडम तुम्ही वसुली करा, डी डी ओंच्या मिटिंगा घ्या. त्याप्रमाणे डी डी ओंच्या मिटिंगा घेतल्या. यांचं म्हणणं होतं की हा जो शासन निर्णय अठरा मार्च दोन हजार दहाचा, हे सहाव्या वेतन आयोगाचे ॲरियर्स आहे, सातव्याचे नाही. अठरा मार्च दोन हजार दहानुसार जे ॲरियर्स एकेका कर्मचाऱ्याचे वीस पंचवीस लाख वसुली आहे आणि ती जर आता केली नाही आणि तर ती आणि सातवा वेतन आयोग लागू झाला तर ती तशीच राहील, ती दबली जाईल. कारण यांच्या पेन्शन केसेस एजीला जात नाही, वेतन पडताळणी होत नाही. शासनाचं वेतन पडताळणी पथक इथे आवश्यक आहे, ते नसल्यामुळे सर्व काही आबाल आहे इथे. हे जर पेन्शन केसेस यांची वसुली आता केली नाही तर सातवा वेतन आयोग यांना लागू झाला, ही पूर्ण वसुली तशीच दबली जाणार आहे. आणि म्हणून मी वसुली केली. मला पूर्ण अधिकार आहे. जर मी जर कोशागारात जर बिल का बिल टाकत असेल तर एम टी आरनुसार मला पूर्ण अधिकार आहे. जर नियमानुसार जे वेतन मिळतं त्यांना मिळतं की नाही नियमानुसार वेतन हे पाहण्याचे मला पूर्ण अधिकार आहे. त्यावेळी मी वसुली करू शकते. यांचं म्हणणं आहे की वसुली करू शकत नाही.